Bigg Boss Marathi fame Suraj चव्हाणला आपण सर्वच जण ओळखतो. बिग बॉस मराठीमधून हा टिकटॉक स्टार घराघरात लोकप्रिय झाला. सूरजनं त्याच्या स्वभावानं संपूर्ण महाराष्ट्राची मन जिंकली. आता लवकरच तो zapuk zupuk या चित्रपटातून आपल्या भेटीस येत आहे. स्वतः केदार शिंदे या चित्रपटाची धुरा सांभाळतायत. बिग बॉसच्या घरात असतानाच केदार शिंदे यांनी या चित्रपटासाठी सूरजचा विचार केला होता. खास गोष्ट म्हणजे खूपच कमी जणांना ही गोष्ट ठाऊक आहे की या चित्रपटात सूरजसोबत जी अभिनेत्री स्क्रीन शेअर करत आहे ती एका प्रसिद्ध अभिनेत्रीची लेक आहे. ही अभिनेत्री आहे jui bhagwat. जुई भागवतला आपल्या आईकडूनच अभिनयाचं बाळकडू मिळालं. आपल्या आईच्या पावला पाऊल टाकत ती अभिनय क्षेत्राकडे वळली. ती अभिनेत्री dipti bhagwat हिची मुलगी आहे. दीप्तीला आपण फक्त अभिनेत्री म्हणूनच नाही तर उत्कृष्ट सूत्रसंचालिका, निवेदिका, गायिका तसंच गीतकार म्हणून देखील ओळखतो. जुईचे वडील देखील कलाकार आहेत. तिचे वडील संगीतकार आणि गायक मकरंद भागवत हे आहेत. जुईनं झी मराठीच्या महाराष्ट्राचा सुपरस्टारमध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर तिला तुमची मुलगी काय करते या मालिकेत महत्त्वाची भूमिका मिळाली होती. यानंतर तिने एक दोन मराठी चित्रपट केले. आता ती सूरजसोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मग तुम्हाला suraj chavan आवडतो का? तुम्ही सूरजच्या या नवीन चित्रपटासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.